नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? सोयाबीन विकण्यात की मग पंधरा तारखेनंतर सोयाबीन न विकता थांबवण्यात? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? पंधरा तारखेनंतर सोयाबीन विकण्यात की मग पंधरा तारखेनंतर सोयाबीन न विकता थांबवण्यात? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबवावं, कशात आहे सर्वात जास्त फायदा? पंधरा तारखेनंतर सोयाबीन विकण्यात की मग पंधरा तारखेनंतर सोयाबीन न विकता थांबवण्यात, याचं घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये यू एस डी आयचा रिपोर्ट आला आहे. या रिपोर्टमध्ये सांगण्यात आलेलं आहे की दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक सोयाबीन उत्पादन जे पहिल्यांदा सांगितलं होतं की चार हजार दोनशे एकाहत्तर लाख टन राहील, ते कमी होऊन चार हजार दोनशे बेचाळीस लाख टनांपर्यंत स्थिरावण्याची शक्यता आहे.
शिवाय याच्यामध्ये अमेरिकेतील सोयाबीन उत्पादन सव्वीस लाख टनांनी घटण्याची शक्यता आहे आणि या सर्व गोष्टींचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती दिसतोय. सोयाबीनच्या भावावरील परिणामाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात खालच्या स्तरावरून चांगली तेजी आली आहे. ही तेजी काही काळ टिकण्याची शक्यता आहे. याचा परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती शंभर टक्के होणार. शिवाय पंधरा तारखेनंतर देशातील सोयाबीनची विक्री ही शंभर टक्के कमी होणार. ही विक्री जसजशी कमी होईल तसतसा मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होईल. यामुळे सोयाबीनच्या भावाला खूप मोठा नाही पण एक आपल्याला आधार मिळताना दिसेल. जर या गोष्टीचा विचार केला तर या गोष्टीनुसार आंतरराष्ट्रीय व देशातील एकंदर परिस्थिती पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या भावात तेजीचे संकेत देत आहे. ही तेजी सोयाबीनच्या भावाला दोनशे रुपयाची तेजी प्रदान करू शकते आणि भाव पातळी जी सध्या एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान या भाव पातळीला चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान या ठिकाणी पोहोचून टाकण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीन पंधरा तारखेनंतर विकावं की थांबावं? बघा, भविष्य सोयाबीनचं अजिबात उज्ज्वल नाही, म्हणून आपण पंधरा तारखेनंतर शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायला हरकत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पंधरा तारखेनंतर सोयाबीनची विक्री केली तर ओरिजिनल पावती घ्या, कारण भविष्यात सरकारनं भावांतर योजना जाहीर केली तर आपल्याला ओरिजिनल पावती लागणार आहे, म्हणजे चार हजार आठशे ब्याण्णव आणि आपण विकलेला दर याच्यामधील फरक मग सरकार आपल्याला देणार आहे. तर ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा तारखेनंतर शंभर टक्के तेजीमध्ये करा सोयाबीनची विक्री. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.